उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या सभेत आझम काझी यांच्या कार्यकर्त्यांचा सवाल. प्रभाग क्रमांक सहामधील उमेदवार आझम काझी यांच्यावरील हद्दपारी प्रस्तावाला विरोध. मिरज येथे झालेल्या राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटच्या सभेदरम्यान कार्यकर्त्यांनी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे लक्ष प्रभाग क्रमांक सहामधील अधिकृत उमेदवार आझम मोहम्मद काझी यांच्यावरील हद्दपारीच्या प्रस्तावाकडे वेधले. आझम काझी यांच्या विरोधात मांडण्यात आलेल्या हद्दपारीच्या प्रस्तावामुळे कार्यकर्त्यांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत असून हा अन्याय कोणत्याही परिस्थितीत सहन केला जाणार नाही, अशी भूमिका कार्यकर्त्यांनी सभेत ठामपणे मांडली. आझम काझी हे आमचे अधिकृत उमेदवार असून त्यांच्या पाठीशी पक्ष नेतृत्वाने खंबीरपणे उभे राहावे, अशी मागणी कार्यकर्त्यांनी थेट उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे केली. यावेळी सभेला संबोधित करताना अजितदादा पवार यांनी कार्यकर्त्यांना स्पष्ट शब्दात आश्वासन दिले. आझम काझी हे आमचे घरचे आहेत, त्यांच्या पाठीशी मी ठामपणे उभा आहे, असे सांगत त्यांनी कार्यकर्त्यांना आगामी निवडणुकीत पंधरा तारखेला आझम काझी यांच्या चिन्हासमोरील बटन दाबून त्यांना भरघोस मताधिक्याने विजयी करण्याचे आवाहन केले. कार्यकर्त्यांचा रोष आणि भावना लक्षात घेऊन अजित पवार यांनी आणखी काही मुद्द्यांवर सकारात्मक शब्द दिल्याची चर्चा आहे. उमेदवारी जाहीर झाल्यानंतर हद्दपारीचा प्रस्ताव आणणे हा अन्यायकारक प्रकार असून तिकीट मिळवण्यापासून ते उमेदवारी निश्चित होईपर्यंत झालेल्या सर्व अडचणींविरोधात आम्ही ठामपणे उभे राहू, असा विश्वास कार्यकर्त्यांनी यावेळी व्यक्त केला. आझम काझी यांच्या पाठीशी जनता ठामपणे उभी असून कोणत्याही प्रकारचा अन्याय सहन केला जाणार नाही, असा निर्धार कार्यकर्त्यांनी सभेत व्यक्त केला.
सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस सव्वीसच्या अनुषंगाने राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार हे प्रचारासाठी मिरज शहरात आले होते आणि त्यांच्यासाठी आम्ही प्रभाग क्रमांक सहाचे अधिकृत उमेदवार आझम काझी यांच्या समर्थक आहे आणि आम्ही आजी आझम काझी यांच्यावर झालेल्या अन्यायाबद्दल आम्ही अजितदादांबद्दल अजितदादाकडे पाठपुरावा केला की त्यांचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला की आझम काझीवर झालेला अन्याय हा सर्व कार्यकर्त्यावर झालेला अन्याय आहे आणि हे आम्ही कदापि सहन करणार नाही. आणि अजितदादांनी आम्हाला शब्द दिला आहे की आझम काझी हे आमच्या घरचे घरचे आहेत आणि तुम्ही त्याचा जो आझम काझीवर निवडणुकीवर दबाव येत आहे की निवडणुकीवर ते समोरासमोर विरोधक लढण्यासाठी सक्षम नाहीत आणि ते अशा कुरघोड्या करून आझम काझींना दाबण्याचा प्रयत्न होत आहे, तर त्याला तुम्ही पंधरा तारखेला होणाऱ्या मतदानातून तुम्ही त्यांना त्याचा उत्तर द्या आणि मोठ्या मताधिक्याने या प्रभाग क्रमांक सहातील सर्व उमेदवारांना तुम्ही घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करा.
राष्ट्रवादी का
सांगली मिरज कुपवाड पंचवार्षिक निवडणूक दोन हजार पंचवीस सव्वीस जे सुरुवातीपासून वार्ड क्रमांक सहासाठी चर्चेचा केंद्रबिंदू आहे. यावेळी अजितदादा गटाकडून आम्हाला पक्षाचं तिकीट मिळण्यात येत होता, त्यावेळी पण काही राजकीय लोकांनी त्यात कुरघोड्या केल्या. संघर्षानं आम्हाला ए बी फॉर्म पण मिळालं, पक्षाचे अधिकृत उमेदवार झाले. आम्हाला वाटलं की आता कुठेतरी संघर्ष थांबेल, परंतु आझम काझी हे संघर्षाचं दुसरं नाव आहे. त्यामुळे संघर्ष आम्हाला हे काय नवीन नाही. गेले आठ निवडणुका आम्ही संघर्ष करूनच लोकांची मनं जिंकत आलेला आहे. हा वार्ड क्रमांक सहा हा मोहम्मद बावा काजी यांचा बालेकिल्ला आहे आणि बावाचं जे कार्य आहे त्या इथल्या जनतेला माहीत आहे, आजूबाजूचा परिसर लोकांना माहीत आहे. त्यामुळे काची काजी कुटुंबावर अफाट प्रेम करणारे कार्यकर्ते इथं आहेत. काल जी घटना घडली, गृह खात्याकडून आमच्या उमेदवाराला दाबण्याचा प्रयत्न करण्यात आला. त्यामुळं आमच्या कार्यकर्ते आणि इथली जनता अक्षरशः आक्रोश करत आहे की एखाद्या सर्वसामान्य कार्यकर्त्यावर असं अन्याय होत असेल तर आमचं काय होईल. या घटनेची माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी नोंद घेऊन यावर लवकरात लवकर आमच्या उमेदवाराला न्याय द्यावा, ही आमची मागणी आहे.